नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. महापालिकेच्या उद्यानातील वृक्षतोड करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करा या मागणीसाठी महानगरपालिकेवर गुंठेवारी संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीतील अमराई बागेतील रविवार दिनांक 27/1/2019 रोजी झाडे तोडली आहेत. या प्रकरणाची सखोल चौकशी करून झाडे तोडणारे व झाडे तोडायला लावणारे, त्याचबरोबर महापालिकेचे गार्डन अधीक्षक यांचेवर त्वरित कारवाई करण्यात यावी.
अमरातील बागेतील झाडे तोडणाऱ्यांचा दोषी अधिकार कारवाई झालीच पाहिजे. गुंठेवरील 25% नागरी वस्ती पटेल आरक्षण रद्द.
मंगळवार दिनांक 22/1/2019 रोजी सांगली येथील वॉर्ड क्रमांक 10 नवीन वसाहत टिंबर एरिया सांगली येथे स्वच्छ सर्वेक्षण अभियानाअंतर्गत शौचालयाचे रंगकाम करीत असताना उंचावरून पडून सुनील बसाप्पा कोल्हार याचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून शौचालयाचे काम करीत असताना मक्तेदार व सदरचे काम पाहत असणारे महानगरपालिकेचे अधिकारी यांचेवर त्वरित कारवाई करण्यात.
गुंठेवारी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आज आम्ही सांगली मिरज कुपवाड महापालिकेवर अमराईमध्ये जे झाडं तोडण्यात आलेले आहेत, या झाडे तोडणाऱ्यांच्यावर कोणत्याही प्रकारची अद्याप कारवाई केलेली नाही. यात प्रशासनाचा हात आहे. शेजारी जे अमराई क्लब आहे, या क्लबचे जे प्रमुख सचिव आहेत ते कॉन्ट्रॅक्टर बीबी गुंजाटे, या गुंजाट्याच्याकडून मोठी रक्कम घेऊन सदरचे कारवाई करण्याचं काम दडपण्यात आलेलं आहे. या प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतो. एखादा माणूस साधं झाडाची फांदी तोडली तरी कारवाई करतात, परंतु अमराईमध्ये जिवंत झाडं जवळजवळ 10 ते 12 तोडण्यात आली, परंतु कोणत्याही प्रकारची अद्याप कारवाई करण्यात आलेली नाही. बीबी गुंजाटे हा मोठा या महापालिकेचा कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे त्याच्याकडून मोठी आर्थिक सनद घेऊन सदरचं प्रकरण दडपण्याचं काम हे महापालिका प्रशासन करत आहे. या गोष्टीचा मी जाहीरपणे निषेध करतो. या अमराई क्लबचं बीबी गुंजाटे असो, अमराई क्लबचे जे सर्व संचालक असो, यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचबरोबर अमराईमध्ये काम करणारे त्यांचे जे प्रमुख आहेत गार्डन अधीक्षक, याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि त्या त्या संबंधित जे आहेत त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे, ही आमची एक प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर दुसरी मागणी अशी आहे की 22 तारखेला या स्वच्छ अभियानांतर्गत शौचालयाचं काम करत असताना सुनील बसापा कोलार हा एक मागासवर्गीय तरुण या ठिकाणी मयत झाला आहे. त्यांची कोणत्याही प्रकारची अद्याप चौकशी केलेली नाही. सदरच्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई झाली पाहिजे आणि जे दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावर अॅट्रॉसिटी खाली गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि संबंधित जे मयताचे वारस आहेत त्यांना मोठी आर्थिक मदत करून त्यांना कामावर घेतले पाहिजे, अशी एक मागणी आहे. जर सदरच्या मागण्या आमच्या मंजूर नाही केल्या तर आम्ही फार मोठं आमरण उपोषण करणार आहे आणि होणाऱ्या घटनेला सांगली मिरज कुपवाड महापालिकेचं प्रशासन आणि पदाधिकारी जबाबदार राहतील असा मी जाहीर करतो.